मोठ्या मैदानाचा मोठा वाजताच रायफल बसणं अलीकडे आल्यावर आपल्याला सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस दिसला आणि बॉस गटाला पळून आलता म्हणून आराम करत होता. चला म्हणलं आता बैल बघून झाल्यात, आता जरा मैदानाकडे जाऊ. मैदानावर आलो तेवढ्यात गट खाली जायला चालूच झालत. तेवढ्यात आपल्याला मानघर पारगावकरांचं वादळ आणि द्वारलीकरांचा हिंद केसरी हरण्या बी खाली गटाला खाली पळायला जाताना दिसले. आणि द्वारलीच्या हरण्याच्या आणि वादळच्या पलीकडच्या फाटीतून मुळशीकरांचा पिस्तूल आणि फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बब्या बी खाली गटाला पळायला चाललेला. गटाला सगळ्या गाड्या खाली आल्या आणि बापून लगेच गाड्या लावून घेतल्या. तेवढ्यात बब्याचा आणि मुळशीकरांच्या पिस्तूलचा गट सुटला. काय तुफान अशा वेगानं बब्याची मुळशीकरांच्या पिस्तूलचा गट सुटला. खालनं सुट्टीपासून निकालापर्यंत टांगेच्या अंतरानं गाडी निकालाकडे जाऊन गट पास केला. लगेचच सात ते आठ गट झाल्यावर लगेच बापूंनी द्वारलीकरांच्या हरण्याचा आणि मानगर पारगावकरांच्या वादळचा गट सोडला. काय तुफान असा हरण्याच्या आणि वादळच्या गटाला स्पीड लागलेलं आणि हरण्यानं आणि वादळनं बी तुफान अशा वेगानं गट पास केला. द्वारलीच्या हरण्याचा आणि मानगरकरांच्या वादळाचा गट बघितल्यावर लगेचच सुट्टीवर आलो. सुट्टीपाशी आल्यावर आपल्याला बकासूरचे मालक मोहिल शेठ दिसले. खाली सुट्टीवर आल्यावर बघितलं बापूंनी गट लावायचं चालूच केलं. ह्या गटाला बराच वेळ लागला तरी गाड्या काय नीट उभ्या राहत नव्हत्या. मग जिथं सुट्टीला गाड्या उभ्या राहत नाही तिथं बापूंचा आसूड कामाला येतो.